नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. मराठीत पाट्या लावण्यासंदर्भात खेड मनसे आक्रमक. पाट्या न लावणाऱ्यांवर कारवाईची मागणी. खेड प्रांत अधिकारी तहसीलदारांना दिले निवेदन. पनवेल येथे दोन महिलांना जबर मारहाण, दोघा जणांवर अॅट्रॉसिटी अंतर्गत गुन्हा दाखल. रत्नागिरीत राष्ट्रवादीला मोठा धक्का, माजी जिल्हाध्यक्ष सुदेश मयेकर शिंदे गटात दाखल. आणि सिंधुदुर्गातील दशावतारी कंपन्यांना आले सुगीचे दिवस, नाट्यप्रयोगांना दर्शकांचा मोठा प्रतिसाद, तर बालकलाकार घेत आहेत दशावतार नाट्यकलेचे धडे. पाहुयात सविस्तर वृत्त. दुकानांवर मराठी पाट्या असल्याच पाहिजेच असा निर्णय 4 महिन्यांपूर्वी सुप्रीम कोर्टानं दिला. तरी देखील रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यामध्ये अद्याप कोणत्याही पाट्यांवर कारवाई करण्यात आली नाही. यासाठी काल दिनांक 9 जानेवारी रोजी खेडच्या प्रांत अधिकारी तसेच खेड तहसीलदार, खेड पोलीस निरीक्षक यांना निवेदन देऊन 7 दिवसांच्या आत कारवाई करण्याची मागणी मनसेनं केली आहे. आणि जर कारवाई झाली नाही तर 26 जानेवारी रोजी बेमुदत उपोषणाचा इशारा खेड मनसेकडून देण्यात आला आहे. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे राज्य सरचिटणीस वैभव खेडेकर, रत्नागिरी जिल्हा सचिव संतोष नलावडे, दादू नादगावकर, जयेश गुहागरकर, संजय आखाडे आदी उपस्थित होते. तर लोकशाही मराठी वृत्तवाहिनीवर केंद्र सरकारच्या माहिती आणि प्रसारण खात्यानं कारवाई केली आहे. या कारवाईचा मनसे सिंधुदुर्ग अध्यक्ष धीरज परब यांनी निषेध नोंदवत लोकशाहीचा आवाज दाबण्याचा प्रयत्न असल्याचं म्हटलंय.
गेली 3-4 वर्ष महाराष्ट्रामध्ये लोकशाही न्यूज चॅनल हे निर्भीड पत्रकारिता करत आहे. रोखठोक त्यांच्या बातम्या आहेत, लोकहिताच्या बातम्या ते निर्भीडपणे प्रसारित करत आहेत. परंतु काल माहिती आणि प्रसारण मंत्रालय केंद्र सरकारकडून तो चॅनल 30 दिवसासाठी बंद करण्याचे निर्देश झालेले आहेत. ही गोष्ट ही खरोखर निंदनीय आहे आणि आम्ही पक्षातर्फे या गोष्टीचा निषेध करतो. ही कुठेतरी निर्भीड न्यूज चॅनलची गळचेपी केल्यासारखा प्रकार आहे आणि ह्या सर्व गोष्टीचा आम्ही या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. आगामी काळात पण अशा न्यूज चॅनल निर्भीडपणे पत्रकारिता करताना विचार करेल. जर अशा पद्धतीतली गळचेपी जर अशा चॅनलच्या माध्यमातून होत असेल तर ती ही फार चुकीची गोष्ट आहे आणि निश्चितच ह्या सर्व जी बंदी आज लोकशाही चॅनलवरती आलेली आहे त्या चॅनलसाठी सर्व न्यूज चॅनलने एकत्रित येऊन ह्या गोष्टीचा निषेध केला पाहिजे आणि ह्या गोष्टीला सामना केला पाहिजे. आणि मला निश्चितच न्यायव्यवस्थेवरती विश्वास आहे आणि लोकशाही न्यूज चॅनल लवकरात लवकर चालू देखील होईल.
uddhav thackeray गटाचे आमदार राजन साळवी यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांना बुधवारी 27 डिसेंबरला अलिबाग येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात चौकशीसाठी बोलावण्यात आलं होतं. मात्र ते हजर झाले नाहीत. त्यामुळे त्यांना पुन्हा चौकशीसाठी 10 जानेवारीला बोलावण्यात आलं. त्यानुसार साळवी दुपारी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात दाखल झाले.
त्यांचा भाऊ दीपेश आणि पुतण्या दुर्गेश या दोघांची चौकशी होणार असल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या वर्षभरापासून आमदार राजन साळवी आणि त्यांच्या कुटुंबियांची लाचलुचपत प्रतिबंधक विभागामार्फत चौकशी करण्यात आली. त्यांच्या आर्थिक व्यवहाराची माहिती या विभागामार्फत घेतली जाते आहे. त्यासाठी साळवी यांना अलिबाग येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या कार्यालयात वारंवार चौकशीसाठी बोलावलं जात आहे. मुंबई गोवा महामार्गावरील बांदा येथील 80 कोटी खर्चून बांधण्यात येणारे उड्डाणपुलाचे काम अतिशय संथ गतीनं सुरू आहे. यामुळे गोव्याला जाणाऱ्या पर्यटकांना आणि वाहन चालकांना मोठ्या प्रमाणात मनस्ताप सहन करावा लागतोय. येथून मोठ्या प्रमाणात दिवसभरात वाहतूक होत असते, तर मोपा विमानतळावर येऊन जावं लागत असल्यानं बायपास रोडने वाहतूक वळवल्यानं एक प्रकारची कसरतच वाहन चालकांना करावी लागते. ठेकेदाराने पहिल्यांदा बायपास रोड काढून तो मजबूत करणे आवश्यक होते आणि नंतर कामाला सुरुवात करण्याची आवश्यकता होती. तसं न करता आधी पुलाचं काम सुरू करण्यात आलंय आणि नंतर अर्धे काम झाल्यावर बायपास रोड तयार करण्यात येत आहे. त्यामुळे वाहतूक कोंडी, धुळीचं साम्राज्य यांसारख्या अनेक गोष्टींचा सामना वाहन चालकांना करावा लागतोय.
आज या ठिकाणी बांदा शहरात जे उड्डाणपुलाचं 80 कोटी मंजूर झालेले आहे, त्याचं काम हे भरपूर संथ गतीने चालू आहे. त्यामुळे इथे स्थानिक नागरिकांना त्याचा खूप त्रास सहन करावा लागत आहे, नाहक त्रास होत आहे. धुळीचं साम्राज्य पूर्णपणे पसरलेलं आहे. तसेच जो सर्व्हिस रोड करून नंतर ह्या उड्डाणपुलाच्या कामाला त्याने सुरुवात केली पाहिजे, तसे न करता कंत्राटदाराने पहिली उड्डाणपुलाचं काम चालू करून आता सर्व्हिस रोड जो केलेला आहे त्या ठिकाणी पूर्ण चिखलाचं व धुळीचं खड्ड्यांचं साम्राज्य आहे. त्या बांदा हे शहर गोवा राज्याचं टोक आहे, त्याच्यामुळे गोवामध्ये जाणारे भरपूर पर्यटक या ठिकाणी जातात. तसेच बांदा ही मोठी बाजारपेठ आहे, पंचक्रोशीतील सर्व लोक बाजारपेठेसाठी येतात, त्यामुळे अपघात घडण्याची खूप शक्यता या ठिकाणी झालेली आहे. त्याकडे कंत्राटदार कुठचाही लक्ष देत नाही आहे. तसेच अधिकारी पण सार्वजनिक बांधकाम विभागाचा कोणीही अधिकारी त्यावर कुठचंही नियंत्रण नाही आहे.
गेली कित्येक वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाचं काम अद्याप पूर्ण होत नसून वेळोवेळी या कामांमध्ये अनेक व्यत्यय समोर येतात. सुरू असलेल्या कामांमध्ये टप्प्याटप्प्यात काही भागात काम पूर्ण होत असलं तरी काही भागात अनेक ठेकेदार हे काम निकृष्ट पद्धतीने करत असल्याची बाब समोर आली आहे. दासगाव हद्दीतील खिंडीत एका ठेकेदाराच्या निकृष्ट दर्जाची पोलखोल मनसेचे नेते अमित शिंदे यांनी केली आहे. या कामामध्ये चक्क मिश्रण केलेले कॉन्क्रीट हे कालावधी संपून देखील वापरात आणलं जात असून या कामाचा दर्जा खालावत आहे. त्यामुळे निकृष्ट मटेरियल आणि निकृष्ट कामाची जागेवर जाऊन पोलखोल मनसेनं केली आहे. त्यामुळे ठेकेदाराची चांगलीच तारांबळ उडाली आहे. तर जातीवाचक शिवीगाळ करून दोन महिलांना गंभीर मारहाण केल्याप्रकरणी पनवेल तालुक्यातील पिसर्वे या ठिकाणी दोन जणांवरती अनुसूचित जाती जमाती अत्याचार प्रतिबंधक कायदा 1989 नुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना 7 जानेवारी रोजी सकाळी तळोजा पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली आहे.
या ठिकाणी सुवर्णा अडसुळे आणि संगीता गायकवाड या दोन पीडित महिला वडिलोपार्जित जमिनीमध्ये मातीचा भराव आणि बांधाचं काम करण्यासाठी जेसीबी मशीन घेऊन गेल्या असता वासुदेव पाटील या व्यक्तीनं जेसीबीचा रस्ता अडवून दगडफेक करायला सुरुवात करत पीडित सुवर्णा अडसुळे आणि संगीता गायकवाड यांना जातीवाचक शिवीगाळ करून मारहाण केली. यामध्ये लाथाबुक्क्यांनी दांडक्यांनी मारहाण करत दोघींनाही गंभीर जखमी करण्यात आलं. संगीता गायकवाड यांना देखील गंभीर इजा झाली. या संदर्भात दोघींनाही पनवेल ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. या संदर्भात सुवर्णा अडसुळे यांनी तळोजा पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीनुसार त्यांना मारहाण करणाऱ्या वासुदेव पाटील आणि त्यांच्या पत्नीविरोधात भादवी कलम 353, 509, 324, 323, 341, 336, 504 आणि 506 तसेच 34 अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमाती अत्याचार प्रतिबंधक अधिनियम 1989 नुसार ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
मला शेतातून जायला रस्ता देत नव्हता, त्यांनी जेसीबी अडवून ठेवलेलं होतं सर.
कोणी नाव काय?
त्याचा वासुदेव पाटील. आणि मग आम्ही जेसीबीला कसं तरी बाहेर काढून घेतलं. नंतर त्याच्या आधी पण मला त्याच्या बायकोने मारले 2-3 कानाखाली, तरी पण आम्ही सोडून दिलं. आम्ही आमचा रस्ता पकडला आणि आज माझ्या कानात वगैरे मारून माझ्या कानातलं वगैरे हे केलं, रक्त वगैरे काढले. माझे केस पकडून ठेवलेली म्हणून माझी बहीण सोडवायला आली मला, तर तिला पण घेतलं मॅक्सी बिक्सी पकडून, तिला पण खाली पाडून आम्हाला दोघींना पण मारलं, खाली पाडूनच मारलं, उपट्या उपट्या घालूनच मारलं.
त्या डंपरवाल्याला, या JCB वाल्याला माझ्या दोघा पोरांना त्याच्यामध्ये बसवलं आणि त्यांना बाहेर काढायचा प्रयत्न केला. काढला बाहेर, आम्ही पण त्याच्याच मागे गेलो. मग आम्ही रस्त्यातून नाही दिला त्यांनी रस्ता, म्हणून आम्ही रिटर्न JCB घेऊन गेलो त्या रेल्वेच्या साईडने घेऊन जाण्यासाठी. तर तिथे आम्ही पण मागे गेलो, त्यांनी पाठीमागून परत दगडफेक मारायची सुरुवात केली. तर आम्ही थांबलो तिथे.
काय नाव त्याचं आहे?
वासुदेव पाटील, त्याची बायको आणि ते दोघे पण होते. आणि मग आम्ही रिटर्न मागे आलो, तो दगड मारायला लागला वगैरे म्हणून. तर आम्ही आलो मागे. मागे आल्याच्या नंतर ती त्याच्या बायको काठी घेऊनच उभी होती. माझ्या बहिणीला पकडली, मला बोलतो ये इकडे ये इकडे. तर मला नाही माहिती का तो डंपरमध्ये बसतो म्हणून. तो डंपरमध्ये बसून मला बोलते तुला आता डंपरच्या खाली घालतो आणि तुझा शांपा तुमचा करून टाकतो म्हणून.
हे जे प्रकरण झालेलं आहे हे काल रात्री झालेलं आहे. याच्यामध्ये दोन बौद्ध समाजाच्या महिला आहेत, त्यांना मारहाण झालेली आहे. जमीन ही त्यांचीच आहे, सातबाराही त्यांच्याच नावावर आहे. इलिगलरित्या तिकडच्या गाववाल्यांनी त्यांच्या जमिनीवर पझेशन घेतलेलं आहे आणि तिथे अवैधरित्या वीटभट्टी चालू होती. ते त्यांचा विरोध करायला, त्यांना काढून टाकण्यासाठी हे त्यांना सांगायला गेले, पण त्यांनी या उलट त्यांना मारहाण केलेली आणि ते जेव्हा पोलीस स्टेशनला आले तेव्हा ते मेडिकल केली. त्याच्यानंतर आज इकडे येऊन तळोजा पोलीस स्टेशनला आज गुन्हा दाखल केलेला आहे.
गुन्हा हा ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत दाखल झालेला आहे. त्याच्यामध्ये 3(1) R, 3(1) S, 3(1) U, 3(1) F, 3(2) VA नुसार तसेच नागरी हक्क संरक्षणचे 7(1) C, 7(1) D नुसार गुन्हा दाखल आज झालेला आहे.
हिट अँड रन कायद्याविरोधात खेडमधील ट्रक चालक मालक संघटनेचे पदाधिकारी आक्रमक झाले असून आज जे ट्रक चालक संपात सहभागी झाले नाहीत त्यांना खेड भरणे मार्गावर महाड नाका परिसरात थांबून थेट गांधीगिरी करत पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आलाय. केंद्र सरकारने हिट अँड रन कायदा पारित केला असून या कायद्याच्या विरोधात संपूर्ण राज्यभरात ट्रक चालक संघटना आक्रमक झाल्यात. हा कायदा रद्द करावा अशी मागणी संघटनांनी पुन्हा एकदा करत आंदोलन सुरू केलंय. मात्र आज जे ट्रक चालक संपात सहभागी झाले नाहीत त्यांचा खेड तालुका ट्रक चालक मालक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी महाड नाक्यामध्ये थांबवून त्यांना पुष्पगुच्छ देत गांधीगिरीसह सत्कार केलाय. लोकसभेचे वारे वाहू लागले असतानाच सर्व राजकीय पक्षांनी आपापल्या मतदारसंघात मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील बीरवाडी कुंभारवाडा येथे शिवसेना ठाकरे गटाच्या संतोष मोरे यांच्या जनसंपर्क कार्यालयाचा उद्घाटन समारंभ संपन्न झाला. माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांच्या हस्ते कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी जिल्हा संपर्क प्रमुख संजय कदम, जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, महाड विधानसभा शिवसेना नेते हनुमंत जगताप, माजी नगराध्यक्ष स्नेहल जगताप, खरवली ग्रामपंचायत सरपंच चैतन्य उर्फ बाबू मामुणकर आदी उपस्थित होते. रायगड जिल्ह्यातल्या महाड येथील संत रोहिदास सभागृहात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या दक्षिण रायगड मेळाव्याचा समारोप झाला. यावेळी आयोजित केलेल्या शिवसेना कार्यकर्ता संवाद मेळाव्याप्रसंगी माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते, रायगड जिल्हा संपर्क प्रमुख संजय कदम, दक्षिण जिल्हा प्रमुख अनिल नवगणे, हनुमंत जगताप, स्नेहल जगताप आदी मोठ्या संख्येनं शिवसैनिक उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे नेते माजी केंद्रीय मंत्री अनंत गीते यांनी भाजपचा खरपूस समाचार घेतलाय.
आता तुमचे प्रतिस्पर्धी आहेत, त्यात भाजप म्हणते आमचा उमेदवार असणार, राष्ट्रवादी तटकरे गट म्हणतोय, अजित पवार गट म्हणतो आमचा उमेदवार असणार. तुम्हाला काय वाटतं कोण असणार? मी म्हटलं मला काय वाटण्याचा काय प्रश्न आहे, मला वाटण्याचा काही प्रश्न नाही आहे. माझी उमेदवारी माझ्या पक्षप्रमुखाने जाहीर केलेली आहे. मला एवढंच माहिती आहे, मला लढायचंय आणि मला जिंकायचंय. आपल्याला काय करायचंय? आपल्याला लढायचंय, आपल्याला जिंकायचंय. आता स्नेहलच्या समोर बाप असेल का पोरगा असेल, आपल्याला काय करायचंय? आपल्याला लढायचंय आणि स्नेहलला जिंकायचंय.
लोणेरेसारख्या ठिकाणी शासन आपल्या दारी हा कार्यक्रम त्या ठिकाणी पार पडला. हा कार्यक्रम पार पडत असताना साहेब, एक फुल आणि दोन हाफ असे राजकीय नेते मंडळी त्या ठिकाणी तो कार्यक्रम घेत होती. मुळातच तो कार्यक्रम राज्य शासकीय होता की राजकीय होता हे काय तिथे स्पष्ट झालं नाही. पण अतिशय विचित्र जर का आपण बघितलं तर पैशाचा वापर, बळाचा वापर, प्रशासनाचा वापर इतका चुकीच्या पद्धतीने या ठिकाणी होत असताना आम्ही कुठेही या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. आणि
आज 10 जानेवारी रोजी रत्नागिरी जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजी जिल्हाध्यक्ष सुदेश मयेकर यांनी पालकमंत्री तथा राज्याचे उद्योगमंत्री नामदार उदय सामंत यांच्या पाली येथील निवासस्थानी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी शिवसेना शिंदे गटाचे नेते किरण सामंत आणि रत्नागिरी शिवसेना पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
पहिली प्रतिक्रिया म्हणजे गेली 24 वर्ष मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये एक कार्यकर्ता म्हणून, नगरसेवक म्हणून अनेक पदं मी भूषवलेली आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी ऋणी आहे. वरिष्ठ जे आहेत आमचे अध्यक्ष आहेत पवारसाहेब, त्यावेळचे अजितदादा वगैरे असतील, अजितदादा पवार असतील, सुप्रियाताई असतील, जयंत पाटील असतील, त्यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलेलं आहे. परंतु काही वर्षाच्या कालानंतर स्थानिक जे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत त्यांच्याबरोबर माझं काही जुळेनासं झालं आणि जेव्हा मी आजारी पडलो तेव्हा उदय सामंत आणि किरण सामंत यांनी माझ्या कुटुंबाला चांगल्या प्रकारे आधार दिला. परंतु पक्षाकडून मला कोणतीही विचारणा किंवा फोन पण केला गेला नाही. एक साईडला राष्ट्रवादी संबंध तुटायला आणि किरणदा सामंत यांनी मला साथ घालायला, हा मी भविष्यातला विचार करून मी शिवसेनेमध्ये आज प्रवेश केलेला आहे.
तर वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून वाशिष्ठी पशु आणि कृषी महोत्सवाला 4 ते 5 लाख जणांनी आपला सहभाग नोंदवत हा कृषी महोत्सव यशस्वी केला आहे. वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून आयोजित वाशिष्ठी पशु आणि कृषी महोत्सव यशस्वी झाल्यानंतर सर्वांनी यशस्वी साथ दिल्याबद्दल Vashishti milk and milk products private लिमिटेडचे अध्यक्ष प्रशांत यादव यांनी सर्वांना धन्यवाद देत ऋण व्यक्त केले आहेत.
वाशिष्ठी डेअरीच्या माध्यमातून वाशिष्ठी पशु आणि कृषी महोत्सव दिनांक 5, 6, 7 जानेवारी रोजी चिपळूण येथे पार पडला. प्रचंड मोठ्या प्रमाणात जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी आणि लोकांनी या महोत्सवाला पाठिंबा दिला, प्रतिसाद दिला. या महोत्सवाच्या निमित्ताने वाशिष्ठी डेअरीचं काम आणि वाशिष्ठी डेअरीच्या शेतकऱ्यांना लागणारी जी माहिती ही घराघरापर्यंत पोचली. या कार्यक्रमासाठी अनेक जणांनी मेहनत घेतली. त्यामध्ये वाशिष्ठी डेअरीच्या सर्व कर्मचारी असतील, प्रशासकीय अधिकारी असतील, जिल्ह्याभरातून अनेक संस्थांचे प्रतिनिधी असतील, कृषी विद्यापीठ असेल, जिल्हा बँक असेल, चिपळूण नागरी पतसंस्था असेल, त्याचबरोबर जिल्ह्यातील तमाम शेतकऱ्यांनी जो प्रचंड प्रतिसाद दिला त्याचमुळे हे आधी कृषी प्रदर्शन यशस्वी होऊ शकलं. या सगळ्यांचा वाशिष्ठी परिवारातर्फे मी त्यांना धन्यवाद देतो आणि ऋण व्यक्त करतो की आम्ही जे वाशिष्ठी डेअरीने या क्षेत्रात जे पाऊल उचललेलं आहे त्याला पाठिंबा देण्यासाठी, त्याला पुढं नेण्यासाठी या सर्व मंडळींची साथ या निमित्ताने आम्हाला मिळाले. खरोखर आम्ही सर्वांचे ऋणी आहोत. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांना घडवणाऱ्या मासाहेब जिजाऊ यांची 12 जानेवारी रोजी जयंती साजरी करण्यात येणार आहे. या निमित्ताने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी ताराराणी ब्रिगेड महाराष्ट्र या संघटनेच्या वतीने समाजातील उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या कर्तृत्ववान महिलांचा जिजाऊ पुरस्काराने सन्मान करण्यात येणार आहे. जिजाऊंचे स्मरण करत आजच्या युगातील समाजाच्या गरजा ओळखून समाजाप्रती आपले कर्तृत्व समजून आपल्या कामाच्या सेवेच्या माध्यमातून योगदान देणाऱ्या कर्तृत्ववान महिलांना जिजाऊ पुरस्कार देऊन गौरवले जाणार आहे. सामाजिक, सांस्कृतिक, राजकीय, उद्योग, सेवाभावी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करत आपल्या कर्तृत्वाचा प्रभाव आणि आगळावेगळा ठसा उमटवणाऱ्या समाजसेविका माधवी जोशी यांना पाचाड रायगडच्या पुण्यभूमीत मासाहेब जिजाऊंच्या नावे पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार असल्याची माहिती ताराराणी ब्रिगेडच्या प्रदेशाध्यक्षा वंदना मोरे यांनी दिली आहे.
जय जिजाऊ. सालाबादप्रमाणे यावर्षी सुद्धा स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडच्या पायथ्याशी मातृतीर्थ पाचाड येथे मासाहेब जिजाऊ जयंती महोत्सव साजरा होणार आहे बहुसंख्य शिवप्रेमींच्या उपस्थितीमध्ये. सिंदखेड राजा येथे अनेक लोक बहुसंख्येने उपस्थित असतात, परंतु पाचाड येथे गेले सतत 12 वर्षे सातत्याने हा जिजाऊ पुरस्काराचा भव्य दिव्य असा कार्यक्रम घेतला जातो. यावेळेला ह्या जिल्ह्यामध्ये काम करणाऱ्या कर्तृत्ववान महिला सामाजिक क्षेत्रात, राजकीय क्षेत्रात, सांस्कृतिक, शैक्षणिक, आरोग्यविषयक अशा विविध क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या महिलेला एका पुरस्काराचा मानकरी ठरवलं जातं. ह्या वर्षी हा पुरस्कार आम्ही देतोय सन्माननीय माधवीताई जोशी यांना, कारण माधवीताई यांचं गेले 10-12 वर्ष सातत्याने ह्या रायगड जिल्ह्यामध्ये, ह्या मावळ भागामध्ये अतिशय सामाजिक कार्य महिलांसाठी अतिशय जोरात चालू आहे.
सर्वप्रथम धन्यवाद देईन ताईंना, कारण आजपर्यंत खूप पुरस्कार मिळाले, पण एक लहानपणापासूनची इच्छा होती की आई साहेबांबद्दलचा एक पुरस्कार किंवा त्यांच्या नावाचं काहीतरी आपल्याला मिळावं ही इच्छा होती आणि आज एक 12 तारखेला माझी ती पूर्ण होणार आहे. मला एक राजमाता जिजाऊ पुरस्कार जाहीर झालेला आहे आणि आनंद हा गगनात मावत नाहीये. चांगली प्रेरणा आहे, कारण जे आई साहेबांनी केलेलं काम आहे ते अगणित आहे आणि त्याची बोली करता येणार नाहीये आपल्याला. त्यांच्याबद्दल सांगणं म्हणजे आपण खूप महान नाही आहोत की त्यांच्याबद्दल काही बोलावं, पण खरंच त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून मी कार्य करायला सुरुवात केलेलीच आहे. त्यांचा जो आशीर्वाद आहे तो सतत माझ्या पाठीशी राहावा आणि त्यांच्यासारखं काम करायचं बळ, आणि जे म्हणतात ना मन जे आहे ते मिळावं एवढीच इच्छा.
रायगड जिल्ह्यातल्या महाड तालुक्यातील नाते येथे श्री रवळनाथ महाराज प्रतिमा प्रतिष्ठापना सोहळा 7 जानेवारी ते 8 जानेवारी 2024 या कालावधीत मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. या सोहळ्यादरम्यान श्री रवळनाथ महाराज यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच होमविधीसह विविध मंडळांचे भजन कार्यक्रम, विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. यावेळी नाते ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष यशवंत दगडू सावंत, उपाध्यक्ष वामन पवार, हिरवळ प्रतिष्ठानचे अध्यक्ष किशोरभाई धारिया, ग्रामपंचायत नातेचे सरपंच युवराज नंदकुमार पोवळे, उपसरपंच समीर वसंत पाथरे, माजी ग्रामस्थ मंडळ अध्यक्ष वसंत महादेव बेटकर, तंटामुक्त अध्यक्ष विजयानंत चाळके आणि सर्व नाते ग्रामस्थ अनेक मान्यवर मंडळी उपस्थित होते.
रवळनाथांच्या आजचा हा उत्सव जर बघितला तर आज असणारे आमचे सरपंच आणि त्याचबरोबर त्यांचे असणारे सारे सहकारी यांनी मिळून जो उत्सव केलेला आहे, नाते ग्रामस्थ असतील, खालचं नातं असेल, वरचं नातं असेल, सगळ्यांनी मिळून ज्या पद्धतीने एक आनंदाचा हा उत्सव साजरा केलेला आहे. कालपासून सुरू असलेल्या उत्सवात आज महाप्रसाद आहे आणि मला खरोखरच मनापासून आनंद वाटतो. येणाऱ्या भावी पिढीला महाराज रवळनाथांचे आशीर्वाद असेच राहो. येणारी भावी पिढी नात्यातली कुठेही मागे न राहता दिवसेंदिवस तिचा असाच आरोग्याच्या दृष्टीने, शिक्षणाच्या दृष्टीने असा उद्धार होत राहो, याकरता रवळनाथांच्या चरणी मी प्रार्थना करतो. कोप्याने जेव्हा आपण कार्यक्रम करतोय त्यावेळेला निश्चितच आदर्श गाव म्हणून आज स्वर्गीय अण्णा धारिया असतील, पद्मविभूषण मोहन धारिया असतील किंवा माझे वडील चंद्रकांतभाई धारिया असतील, त्यांना खऱ्या अर्थानं तिकडे आनंद झाला असेल की त्यांच्या गावामध्ये अशा पद्धतीने रवळनाथांची पुन्हा एकदा प्रतिष्ठापना नवीन युवकांनी केलेली आहे, गावांनी केलेली आहे. मनापासून धन्यवाद आणि मनापासून अभिनंदन.
दशावतार ही सिंधुदुर्ग जिल्ह्याची लोककला आहे. शेकडो वर्षांची परंपरा असलेली दशावतार कला आज साता समुद्रापार लौकिक प्राप्त झाले. या दशावतारी नाटकात प्रामुख्याने पौराणिक कथा मांडल्या जातात. या नाटकांमध्ये अभिनय करणारे कलावंत हे प्रामुख्याने पुरुष असून स्त्रीची भूमिका सुद्धा पुरुषच करतात. या दशावतार नाटकांमध्ये अभिनय करणारे कलावंत हे प्रामुख्याने प्रौढ पुरुष असून स्त्रीची भूमिका देखील पुरुषच साकारतात. पण सध्या या दशावतारी कलेची छाप येथील बाळगोपाळांवर पडली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच श्रीदेव कलेश्वर बाल दशावतार नाट्यमंडळ नेरूर राईवाडी स्थापन करण्यात आले आहे. या दशावतारी मंडळात सर्व बालकलाकार आहेत. कोकणातील ही लोककला आजच्या आधुनिक काळात जपून ठेवण्याचा प्रयत्न हे दशावतार नाट्यमंडळ करत आहे.
प्रथमतः या कंपनीची आपल्या नेरूर गावचे ज्येष्ठ कलावंत भाई कलिंगण यांनी या कंपनीची या ठिकाणी आपल्या वाडीमध्ये सुरुवात केली आणि त्यानंतर आपल्या वाडीमध्ये कलेश्वर बाल दशावतार नाट्यमंडळ नेरूर राईवाडी म्हणून या मंडळाची आम्ही स्थापना करून आजपर्यंत या लहान मुलांना शिक्षणाबरोबरही कलेची आवड त्यांना निर्माण व्हावी यासाठी ही कला आम्ही जोपासली आणि या मुलांना एक स्टेज मिळावा किंवा एक उत्साह मिळावा या अनुषंगाने ही कला आम्ही आज या ठिकाणी जोपासलेली आहे.
श्रीदेव कलेश्वर बालदशावतार नाट्य मंडळ आम्ही लहान असताना ही चालू झालेली. नंतर नंतर आम्हीचा विस्तार होऊन हिची श्रीदेव कलेश्वर सातेरी दशावतार नाट्य मंडळ नेरूर रायवाडी या नावाने ही कार्यरत आहे. परंतु ही कला कुठेतरी मागे पडू नये आणि हे कलेला कुठेतरी वाव मिळावा, लहान मुलं कुठेतरी लोकांच्या निदर्शनात यावी, त्यांना कुठेतरी मार्गदर्शन मिळावं, त्यांना स्टेज मिळावा, कुठेतरी त्यांच्या अंगी असणारी कला ही लोकांपर्यंत पोहोचावी, याकरताच आम्ही जे हे सगळं म्हणजे सर्व ग्रामस्थांचं पूर्ण म्हणजे रायवाडी मंडळी, सदाशिव गावडे किंवा त्यांचा तो कृष्णा गावडे, बाबा फुटबाबा गावडे यांचं सगळ्यांचं सहकार्य लाभून, ते पण वारंग यांचंही सहकार्य लाभून आणि माझा मोठा बंधुराज सुधाकर धुरी यांचंही सहकार्य असल्या कारणाने हे मी सर्व कार्यरत करत आहोत. आणि ही पूर्ण जबाबदारी सध्या ओमकार धुरी, ओमकार महेश धुरी यांच्याजवळ दिलेली आहे.
यापूर्वी दशावतार कलाकार म्हणजे रात्रीचा राजा आणि सकाळी डोक्यावर बोजा अशा स्थितीत होता. परंतु जसजशी वर्षे गेली तशी दशावतारी कंपन्यांना सुगीचे दिवस आले. आता हे दशावतारी नाट्यप्रयोग मुंबई, पुणे यांसारख्या मोठ्या महानगरीत देखील होत आहेत. त्याच अनुषंगाने कुडाळ तालुक्यातील नेरूल राईवाडी येथील बालदशावतार नाट्यमंडळ सुद्धा सिंधुदुर्ग जिल्ह्यात नाट्यप्रयोग करत आहे.
तर मला लहानपणापासून अभिनय करण्याची खूप आवड होती. मी लहानपणापासूनच गायन करतो आणि मला लहानपणापासून दशावतारी नाटकं पाहणं खूप आवडायचं आणि मी अभिनय स्पर्धेत खूप सहभाग घ्यायचो. त्यामध्ये नारद, मच्छिंद्रनाथ, गोरक्षनाथ, कृष्ण अशा विविध भूमिका मी करायचो. सुट्टीच्या दिवशीसुद्धा आम्ही आमच्या गावातील मुलं आमच्या गावात नाटकं करायचो. त्याचवेळी माझ्या मनात एक विचार आला की आपण आपली ही कला कुठेतरी सादर व्हायला हवी. त्याच सुट्टीच्या दिवशी, त्याच सुट्टीत आमचं दशावतारी नाटक आमच्या सत्पुरुष मंदिराच्या तिथे ठेवलं गेलं. तिथे मी नारदाची भूमिका केली. तिथे या कंपनीचे मालक ओमकार धुरी हे आले होते. त्यांनी मला विचारलं की तू आमच्या दशावतार कंपनीत नारदाची भूमिका करायला येतोस का? मी म्हणलं येतो. आणि त्यापासून मला ही दशावतारी कला छंद निर्माण झाला आहे, तो आजपर्यंत चालत राहील.
या दशावतारी नाट्यप्रयोगांना दर्शकांचा देखील मोठा प्रतिसाद लाभतोय.
दशावतार कलेतील नटसम्राट बाबी कलिंगण, लोकराजा सुधीर कलिंगण हे या नेरूर गावचेच. यांचा वारसा ही मुले जपतायत. या मुलांना दशावतार नाटकातील बारकावे समजून सांगण्यासाठी या गावातील ज्येष्ठ रंगकर्मी मधुकर धुरी आणि कृष्णा वारंग तत्पर आहेत. आज आपली शाळा सांभाळून हे छोटे कलावंत आपला अभिनय उत्तमरित्या पार पाडतात. या छोट्या दशावतारी बालकलाकारांना आपल्या अंगातील सुप्त कलागुणांना सादर करण्यासाठी वाव मिळाली आहे. भविष्यात अभिनय क्षेत्रामध्ये याच मुलांमधून नक्कीच हिरा मिळेल हीच सदिच्छा.
ही सात म्हणजे आमचे लहान आम्ही तिथे पहिले इथे ह्यांच्या घरी आम्ही आता आम्ही खेळायचो. तशा त्यांना नाटक करायचो बा, म्हणजे काही ना काही करायचो. शाळा सुटल्यावर आम्ही सगळी मुलं एकत्र होऊन आम्ही काही ना काही करायचो, नाटक करायचे, नाटकाचे प्रयोग करायचे. अगोदर आम्ही कुठेतरी पाहून नाट्यप्रयोग पाहून तो भाग आम्ही ते आमच्या ह्यांच्या घरी करायचा. ते पाहून पाहून नंतर आमच्या मनात सर्व सर्व मुलांच्या मनात इच्छा निर्माण झाली, आपण पण काहीतरी कंपनी ओपन करू. मग हा मला बोलला, आपण काहीतरी आमची आमची कंपनी ओपन करूया आणि ह्याच्यासाठी आम्हाला कलाकार काहीतरी नारद नव्हता, राजा नव्हता. ह्याच्यासाठी मग आम्हाला दीपक राऊत याने आम्हाला सांगितलं, गोवरीत नाट्यप्रयोग आहे बालमुलांचा, तिथे आपण जाऊया. तिथे गेल्यावर आम्हाला नारद भेटला, राजा भेटला, त्याचा भाऊ भेटला. हा त्याच्यामुळे आम्ही कंपनी आमची ओपन झाली आणि ओपन झाल्यावर साथ मला माझ्या पप्पांनी केली, काकांनी केली, सूर्यकांत गावडे, कृष्णा गावडे यांनी मला खूप साथ दिला. पाठिंबा त्यांचा आहे म्हणून हे आमची कंपनी चालू आहे.
माझे कोकणसाठी रोहन नाईक, कुडाळ, sindhudurg. यासह बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बुलेटिनसह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.